नमस्कार मंडळी, काही दिवसापूर्वीच tejshree pradhanने प्रेमाची गोष्ट या लोकप्रिय मालिकेतून एक्झिट घेतल्यानंतर तिच्या चाहत्यांना आश्चर्याचा धक्का बसला होता. त्यानंतर ती कोणत्या मालिकेत दिसणार याबद्दल तिच्या चाहत्यांना प्रचंड उत्सुकता होती. मात्र नुकताच तेजश्रीने तिच्या चाहत्यांसाठी एक गुड न्यूज शेअर केली आहे. तेजश्री लवकरच नव्या कोऱ्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येतोय, ज्या मालिकेमध्ये अभिनेता subodh bhave हा सुद्धा प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. तर झी मराठीवर येणाऱ्या या नव्या मालिकेचं नाव आहे वीण दोघातली हे तुटेना. तर झी मराठी वाहिनीने नुकताच या नव्या मालिकेचा प्रोमो शेअर केलाय. या प्रोमोमध्ये सुरुवातीला तेजश्री म्हणजे स्वानंदी आणि सुबोध म्हणजे समर हे दोघेही एका कॅफेमध्ये बसलेले आहेत. तेजश्री साधी तर सुबोध हा सुटाबुटात जेंटलमॅन म्हणून दिसतोय. त्यात समोर आलेला मेनू कार्ड देखील तो स्वच्छ करून उचलतो. त्या दोघांचे अरेंज मॅरेज ठरतं. समर स्वानंदीला हे लग्न कसं होणार याबद्दल सांगतो आणि त्यावरून स्वानंदी रागाने उठून जाते. त्यांच्यात लग्नाबद्दल काही बोलणं होत नाही. मात्र ते दोघेही स्वतःसाठी नाही तर स्वानंदी तिच्या भावासाठी आणि समर त्याच्या बहिणीच्या सुखासाठी हे लग्न करतोय असं सांगताना दिसतायत. तर झी मराठीने शेअर केलेल्या या प्रोमोवरनं ही मालिका बडे अच्छे लगते है दोन च्या कथेशी मेळ खात असल्याचं दिसतंय. त्यातही मुख्य नायक हे वयाने जास्त असतात आणि त्याच्या भावंडाच्या सुखासाठी एकमेकांशी लग्न करतात. पुढे त्यांच्यात प्रेम होतं. अशी काहीशी गोष्ट या मालिकेत पाहायला मिळाली होती. दरम्यान subodh bhave आणि tejshree pradhan यांनी या अगोदर हॅशटॅग तदेव लग्नम या चित्रपटात एकत्र काम केलं होतं. तर या दोघांच्याही झी मराठीवरील कामाबद्दल सांगायचं झालं तर तेजश्रीने या अगोदर होणार सून मी या घरची आणि अगबाई सासूबाई या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. तर subodh bhave याने तुला पाहते रे या मालिकेत काम केलं होतं. झी मराठीवरील यांच्या या मालिकांना प्रेक्षकांनी उदंड प्रेम दिलं होतं. आता वीण दोघातली ही तुटेना या नव्या मालिकेला प्रेक्षक कसा प्रतिसाद देतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या जोडीच्या नव्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.